नमस्कार, Suhasini's Lifestyle तुमचे खूप खूप स्वागत आहे.
रविवारी मी किचन म्हणजे संपूर्णच किचन स्वच्छ करायला घेतलं. किचनमधील ट्रॉलीज, Pantry units, cabinets हे सगळे मी स्वच्छ करून टाकले. ट्रॉलीमध्ये मला मॅट्सवरती काही अन्नकण पडलेले, म्हणजे काढताना ठेवताना काही बारीक कण पडतात, तर ते पडलेले दिसले. तर मी संपूर्ण किचन मग स्वच्छ करून घ्यायचं ठरवलं. आणि नेहमीच मला किचन स्वच्छ करताना अनुराधाताई महाजन सांगतात की organization मी कशा प्रकारे करते भांड्यांचं, तेही दाखवायला सांगतात.
किचन ट्रॉलीचं लॅमिनेट आतून व्हाईट आहे, तर ना ते म्हणजे बऱ्यापैकी काळपट होतं. जर काळपट झालं तर मी ना झूम लिक्विड आहे ॲमवेचं, तर त्याचा वापर करते. तर त्याच्याने अतिशय चकचकीत असं हे लॅमिनेट्स होतं, म्हणजे किचनच्या ट्रॉलीज खूप छान म्हणजे चकचकीत होतात ह्याने आणि खूप घासावंही नाही लागत. हे आम ॲमवेचे जे एजंट असतात त्यांच्याकडे हे लिक्विड मिळतं. मी ऑनलाईन अजूनपर्यंत घेतलेलं नाही आहे. माझ्याकडे ॲमवेचं लिक्विड ज्यावेळेस नव्हतं ना, तर त्यावेळेस मी डिशवॉश लिक्विड अगदी कमी प्रमाणात घेऊन ट्रॉली स्वच्छ करायची. पण नंतर मी त्या ओल्या कापडाने आणि कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची. परत एकदम ड्राय कॉटनच्या कापडानेही ट्रॉलीज पुसून घ्यायची की जेणेकरून तिथे पाणी राहणार नाही. आणि नंतर फॅनने मी तीन ते चार तास, म्हणजे मी ना बऱ्याच वेळेस रात्रीच पुसून ठेवते आणि रात्रभर फॅन ऑन ठेवते, ट्रॉलीज पूर्ण कोरड्या होतात. आणि ट्रॉली अगदी नॉर्मल मला फक्त म्हणजे नॉर्मल पुसून घ्यायच्या असतील तर कोलीनने पुसून घेते, कोलीननेही स्वच्छ होतात ट्रॉलीज. संपूर्ण किचन ट्रॉलीज पुसून झालेल्या आहेत, अगदी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत मी यावेळेस संपूर्णच, म्हणजे ट्रॉलीचा आतील भाग पण आणि ट्रॉली जिथे आहेत तिथेही. ट्रॉली मी यासाठी नेहमी स्वच्छ करत असते, जर अन्नकण तिथे शिल्लक राहिले ना तर तिथे कॉक्रोच होण्याची खूपच शक्यता असते. म्हणजे कॉक्रे कॉक्रोचेस होतातच, कारण त्यांना अन्नकण खायला मिळतात आणि एकदा जर घरात कॉक्रोच झाले तर ते कंट्रोल करणं शक्यच होत नाही. म्हणून मग मी नियमित म्हणजे एक ते दीड महिना किंवा दोन महिन्यात एकदा किचन ट्रॉलीची डीप क्लिनिंग करत असते.
मसाल्याचा डबाही मी किचन ओट्यावरतीच ठेवते, कारण ना या मॅट्सला ना खूप येलोइश डाग पडायला लागले होते.
मी आता ही जी ट्रॉली आहे ना गॅसच्या अगदीच खाली आहे, तर तिथे ना कढई, काही म्हणजे कुकरचे डबे ठेवते काही वेळेस, लोखंडी कढई, नंतर कणिक मळते ती टोपली आणि फोडणी देते ते भांडं आणि काही जे मेन भांडे आहेत ना जे रोजच्या जेवणात लागतात ते ठेवते की जेणेकरून इझिली लगेच म्हणजे मिळतील.
ताट आणि ताटल्यांसाठी या प्रकारच्या स्टीलच्या ना म्हणजे ट्रॉल्या आहेत, तर त्या दोनच मला घासाव्या लागतात. बाकीचे हे टँडम बॉक्समध्ये ट्रॉलीज आहे. टँडम बॉक्समधील ट्रॉली स्वच्छ करायला खूप सोप्या जातात, म्हणजे फक्त बॉक्स हे पुसावे लागतात, काही घासण्याची गरज पडत नाही आणि जास्त म्हणजे कचराही होत नाही त्यामध्ये म्हणणार तर. कारण ना या स्टीलच्या ज्या ट्रॉलीज असतात ना त्याच्यातले अन्नकण खाली पडतात आणि ते ना परत ते झाडावं लागतं, टाईल्सवरचं पुसावं लागतं. टँडम बॉक्स ट्रॉलीचा ना तिथेच बारीक कण साचतात आणि मग इझिली आपल्याला क्लीन करता येतं. घासलेल्या ट्रॉलीज मी आधी उन्हात वाळवून घेतल्या, नंतर पूर्ण कोरड्या झाल्यानंतर त्यांना मी कापडाने पुसून घेतलेलं आहे आणि आता मी परत त्यात भांडे ऑर्गनाईज करत आहे. तर मला जे डेलीला ताटं लागतात किंवा कोणी आलं गेलं तर त्यासाठी जे ताटं लागतात ते मी या ताटांच्या सेक्शनमध्ये ठेवते. इकडे हे सिलेंडरसाठी कपाट केलेलं होतं, पण सिलेंडरसाठी आम्ही ऑलरेडी गॅलरीत कपाट केलेलं आहे, तर त्या त्या भागाचा उपयोग मी पिठाचे डबे, गहू वगैरे ठेवण्यासाठी करत असते. संपूर्ण ट्रॉलीज, Pantry units आणि कॅबिनेट्स हे स्वच्छ करून झालेले आहेत. मी ते तुम्हाला दाखवले नाही कारण एवढं स्वच्छ करताना तुम्हालाही बघायला बोर झालं असतं. आता मी ते कशा प्रकारे ऑर्गनाईज केले ते दाखवत आहे. यापूर्वी मी फक्त दाखवायची पण सांगायची नाही की मी भांडे माझ्या गरजेनुसार कसे ठेवलेले आहेत. अनुराधा ताईंनी मला दोन तीन वेळेस सांगितलं, नंतर वैशाली मोरे ताईंनी सांगितलं, अनेक जणांनी कमेंट्स केल्या की ऑर्गनाईज कशा प्रकारे करतात तेही दाखवा.
किचन ओट्यावरती मी हे ऑर्गनायझर ठेवलेलं आहे. तिथे चहा साखरेचे डबे, मिठाची बरणी आणि तुपाची बरणी हे ठेवते, छोटा खलबत्ता ठेवते. हे गॅस ओट्यावरती यासाठी ठेवते मी की जेणेकरून ना सारखं म्हणजे चहा साखरेचा डबा, मिठाची बरणी, तुपाची बरणी हे आपल्याला सारखं लागतं, तर मग त्यामुळे ना ट्रॉली चिकट होतात जर सारखं हात लावणं झालं तर मग ते वरतीच ठेवते की जेणेकरून ट्रॉली स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. नंतर तुम्ही नेहमीच गॅस शेगडीविषयी विचारतात, ही गॅस शेगडी सूर्या कंपनीची आहे. याआधी ना माझ्याकडे काचेची वेडियम शेगडी वेडियमची शेगडी होती, तर तुम्हाला मी सांगितलंच होतं की मी ही स्टीलची का ठेवली आहे, तर स्टीलची माझी आधीची शेगडी आहे, तर तिला पण ना मी खूप चांगलं म्हणजे मेंटेन ठेवलेलं आहे. चकाकी तशीच आहे. मी कधीही म्हणजे तारेच्या घासणीने घासत नाही, काळजी घेते म्हणून मग ती नेहमी चकाकते. हा कॉर्नरही मी मे महिन्यात घेतलेला, तुम्हाला दाखवला होता. तर इथे मी मसाल्याचा डबा, पोळीपाट लाटणं आणि जे डेली पोळीसाठी पीठ लावतो ना त्याचा डबा ठेवलेला आहे. कारण ना मसाल्याच्या डब्यामुळे ना ट्रॉलीजमधल्या मॅटला खूप येलो डाग पडत होते आणि अन्नकण पण मसाल्यातले काढताना किंवा ठेवताना काही थोडंफार लागत असेल ना ते तिथे जास्तच पडायचं, म्हणून मग मी त्याला वरती ठेवलेलं आहे. या विंडोचा उपयोग मी खलबत्ता आणि प्लांट्स ठेवण्यासाठी करते. तुम्ही नेहमीच व्हिडिओमध्ये बघतात. या पहिल्या ट्रॉलीमध्ये डेली लागणाऱ्या ताटल्या आणि नाश्त्यासाठी लागणाऱ्या म्हणजे मोठ्या प्लेट्स आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत. आणि पाहुण्यांसाठी मी मागेच या प्लेट आहेत स्क्वेअर शेपच्या, तर त्या ठेवलेल्या आहेत. ताटल्यांच्याच खालच्या ट्रॉलीमध्ये डेली लागणारी ताटं, कोणी आल्यावर लागणारी ताटं मी ठेवलेली आहेत आणि परात ठेवलेले आहेत. या ट्रॉलीमध्ये हे वरणासाठी किंवा भाजीचं पातेलं आहे पितळी, नंतर कढई आहेत स्टीलच्या, लोखंडी कढई आहेत, टोपली आहे आणि हे दोन तांब्याचे बोनचे भांडे आहेत. तर हे मला डेली लागत असतात म्हणून मग मी ते अगदी गॅस ओट्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहेत. यापूर्वी तुम्ही इथे बरण्या बघितल्या होत्या, पण मी सतत चेंज करत असते. बरण्यांमुळे ना काही अन्नकण जास्त पडत होते इथे, तर त्यामुळे मी बरण्या इथून मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्यावेळेस उचलून घेतलेल्या. आणि या बॉक्समध्ये मी काळं मीठ ठेवलेलं आहे आणि दुसरं वेलची केशरचं लिक्विड आहे. तर बॉक्समध्ये यासाठी ठेवलेलं की मीठ पडल्यावरती रिॲक्शन होते स्टीलची, म्हणून मग मी बॉक्सचा वापर केलेला आहे.
या ट्रॉलीमध्ये मी सिरॅमिकच्या काही प्लेट्स, पावभाजी प्लेट्स, नंतर स्टँड आहेत गरम वस्तूंचे, तवे आहेत डोस्याचे आणि छोट्या प्लेट्स आणि वाट्या ठेवलेल्या आहेत.
कढईवरती जे मी झाकण झाकते ना भाजी किंवा काहीही जेवण बनवताना, ते झाकणही या मी ट्रॉलीमध्ये ठेवत असते. या ट्रॉलीमध्ये मी छोट्या साईजच्या बरण्या ठेवलेल्या आहेत. त्यात धने, जिरे, नंतर म्हणजे ज्या मसाल्याच्या वस्तू असतात किंवा ज्या डेली म्हणजे नेहमी लागतात, व मेथी, नंतर ओवा, थोड्या प्रमाणात जे काजू बदाम आहेत ते, वेलची, सगळं मी या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहे. नंतर पिझ्झा बनवण्यासाठी जे लागतात वस्तू त्याही ठेवलेल्या आहेत. बरण्यांसोबतच काही नवीन बनवायचं असेल किंवा प्रमाण ठरवायचं असेल तर त्यासाठी मी हे मेजरिंग कप ठेवलेले आहेत. त्याच्याच वरती ट्रॉलीजमध्ये मी हे बाऊल ठेवलेले आहेत.
छोट्या बरण्यांच्या खालच्या ट्रॉलीमध्ये मी डेली लागणारे टिफिन ठेवलेले आहेत आणि या बास्केटमध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून टिफिनचा खूप पसारा होणार नाही ट्रॉलीमध्ये आणि लगेच एकाच ठिकाणी ठेवल्यामुळे सकाळी धावपळी होणार नाही, लगेच मिळतील म्हणून मग मी या ट्रॉलीमध्ये, या बास्केटमध्ये सगळे टिफिन ठेवत असते. या ट्रॉलीलाच लागून सिलेंडरसाठी कपाट केलेलं होतं, पण तिथे सिलेंडर न ठेवता आम्ही हे डबे आहेत माझे गव्हाचे पिठाचा, नंतर एक्स्ट्राचे गहू आणि एक्स्ट्राचा किराणा मी या भागात ठेवते. खूप मोठी जागा आहे इथे, तीन सिलेंडर मावतील एवढा मोठा बॉक्स होता, पण आम्ही सेफ्टीसाठी सिलेंडर गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत आणि तिथेही कपाट केलेला आहे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेल. त्यासोबतच जी शेजारची छोटी ट्रॉली आहे तिथेही मी काही खडे मसाले, आमसूल, तांदळाचं पीठ, चना डाळीचं पीठ, नंतर बरेच असं जे लगेच लागतं, इझी जाईल जेवण बनवताना ते ठेवलेलं आहे. या ट्रॉलीमध्ये मी डेली लागणाऱ्या पातेल्या, नंतर हा डबा खाऊचा आहे आणि हे जेवण शिल्लक राहिल्यानंतर लागणारे भांडे आहेत, म्हणजे त्यात मी काढून ठेवते. हे तुपाचं भांडं आहे, ते घासून मी स्वच्छ करून ठेवलेलं आहे. सध्या तूप काचेच्या बरणीतच भरलेलं आहे. आणि ह्या सगळ्या चाळण्या आहेत. पीठ कधीतरी चाळावं लागलं तर त्यासाठी आहे, कधी मैदा, काही भाजी धुतल्यानंतर लागतात, पुरणाची चाळणी आहे. दुसरं हे अप्पे पात्र आहे, हे आहे माप मोजून घ्यायचं पाव किलोचं. नंतर ही चहाची पातेली आणि ती छोटीशी कढई आहे. त्या खालच्याच ट्रॉलीमध्ये इडली पात्र आणि हे दोन कुकर ठेवलेले आहेत, ते मला नेहमी लागतात. आणि पोळीचा डब्बा कुकरमध्येच मी डबेही ठेवले आहेत डाळ भाताचे. किचन सिंक खालचं कपाट मी मागच्या दोन तीन व्हिडिओ आधी स्वच्छ करून दाखवलं होतं. तर या बॉक्समध्ये कुठले लिक्विड आहेत किंवा या कपाटात कुठले काय वस्तू आहेत ते दाखवात, यासाठी भरपूर कमेंट्स आल्या होत्या, तर ते मी आज दाखवत आहे. हे कपडे धुण्याचं लिक्विड मोर लाईटचं घेतलेलं आहे मी यावेळेस, त्यावरती बरीच ऑफर होती. भांडे घासायचे एक्सोचे साबण आहेत, पितांबरी आहे या बरणीत. पितांबरीवरतीही डीमार्टमध्ये चांगलीच मोठ्या बॅगमध्ये म्हणजे ऑफर होती म्हणून मग मी ते घेतलेली. नंतर इथे सगळे मंजन आहेत, ब्रश आहे एक्स्ट्राचा. मंजन म्हणजे कधीतरी मीही वापरते किंवा आमच्याकडे पाहुणे आले तर बऱ्याच वेळेस त्यांचा ब्रश वगैरे ते विसरलेले असतात म्हणून मग ब्रश देते, नाहीतर मग मंजन बरेच जण आवडीने वापरत असतात. सोबतच नाशिकचं फेमस दगडू तेलींचं मुलतानी माती आणि दुसरं आवळा पावडर घेतलेली आहे मी, तर ती अजून फोडलेलीच नाही आहे, बरेच दिवस झालेले आहेत. तिचा वापर मी नक्कीच करून दाखवेल. चंदन पावडर आहे सोबतच. बाजूच्याच बास्केटमध्ये साबण आहे डेटॉल आणि फेअर ग्लो. नंतर डस्टबिनच्या बॅग्स आहेत, एक्स्ट्राची घासणी आहे. हे लिक्विड माझं जे सिंक आहे ना किचनचं, ते कॉर्ड्स मटेरियलचं आहे, तर त्यासाठी मी ते आणलेलं आहे. या बास्केटमध्ये सगळं मी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, वापरतेही. वाटिका शॅम्पू आहे ज्याच्याने मी माझे कुर्ते धुते. नंतर कोलिन आहे, बऱ्याच विनेगर आहे. नंतर इकडे हार्पिक ठेवलेले आहेत व्हाईट आणि ब्ल्यूमधले, कारण आमच्याकडे तीन बाथरूम आहेत, त्याच्यामुळे ना मला बऱ्यापैकी लिक्विड लागत असतात. आणि हे विमचं लिक्विड आहे पितळी आणि तांब्याच्या भांडे घासण्यासाठी. तर मी ते भांडे तर नाही घासत त्याच्याने, पण मला देव स्वच्छ करण्यासाठी खूप छान वाटलं आणि एकदम लाईट आहे ते. नंतर हे चांदीचे भांडे घासण्यासाठी आहे. चांदीचे माझ्याकडे तर भांडे नाही आहे, पण देव आहेत, म्हणजे टाक आहेत कुलदेवतेचे, ते मी याच्याने स्वच्छ करते. नंतर हे ॲमवेचं लिक्विड आहे, हे खूप उपयुक्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माइल्ड आहे. हे लिक्विड मी पितळी भांडे जेव्हा पुण्यात घेतले होते तुळशीबागेत, तेव्हा तिथे घेतलं होतं, पण धारा आहे, पण मला तितकं ते काही छान वाटलं नाही. धारा लिक्विडच्या बाजूचं जे पेनाचे डाग पडतात ना कपड्यांना, ते काढण्याचं लिक्विड आहे. शाईचे डाग ना मुलींच्या बॅगेला कधी युनिफॉर्मला पडलेले असतात, तर मी त्या लिक्विडचा उपयोग करून काढत असते. नंतर हे जे लिक्विड आहे ना, तर हे बाथरूम धुण्याचं आहे, इतकं छान आहे, उपयुक्त आहे. मी नक्कीच तुम्हाला याने बाथरूम धुवून दाखवेल. तुम्हाला मिळालं तर नक्कीच घ्या. व्हाईट बाथरूमसाठी तर हे खूप उपयुक्त आहे. लिक्विडने बकेट, आपले मग, नंतर प्लास्टिकचे टप वगैरे असतात ना, तेही खूप छान स्वच्छ होतात. पण त्याचा उपयोग करताना ना पायात चप्पल आणि हातात ग्लोव्ज घालावे लागतात, म्हणजे ते थोडं स्ट्रॉंग आहे. क्लिनॉल लिक्विडने मी रोज आमचं डेली घर पुसलं जात असतं. खूप छान आहे, त्याचा स्मेल पण छान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे टाईल्स चिकट लागत नाही. नंतर हे सी आय एफचं लिक्विड आहे, तर हे वेस्टर्न टॉयलेट वगैरे जे येलोइश पडतात ना, तर त्यासाठी आहे. मी अजून त्याचा यूज केलेला नाही आहे, पण सी आय एफचे लिक्विड खूपच छान असतात. नंतर हे स्टेन डेव्हिल्सचं जे लिक्विड आहे, तर ते चहाचे डाग कपड्यांवरती पडले तर ते काढण्यासाठी आहे. म्हणजे अन्नपदार्थांचे डाग पडलेले असतील जे निघत नाही ना इझिली, तर या लिक्विडने ते निघून जातात.
नंतर हे जे दुसरं माझ्या हातातलं आहे ना स्टेन रोलर, तर हे व्हाईट शर्ट असतात ना, व्हाईट कपड्यांची जी कॉलर खूप मळते ती निघत नाही ना, तर त्या कॉलरवरती हे लावायचं असतं आणि दहा ते पंधरा मिनिट राहू द्यायचं तसं. त्यानंतर अगदी नॉर्मल ब्रश मारला ना तरीही कॉलर स्वच्छ होते. मी जनरली दुसऱ्या शर्ट्स कलरफुल शर्ट्सलाही वापरते, कॉलर इझिली स्वच्छ होते. नंतर हे दुसरे जे स्कॉच बाईटचे आहेत तर ते गॅस ओटा पुसण्यासाठी मी त्या स्पंजचा वापर करते. ह्या बॉक्समध्ये आहेत माझे ग्लोव्ज, जे मी विंडो क्लिनिंगसाठी आणि किचनच्या क्लिनिंगसाठी वापरते आणि बाथरूमचे मी सेपरेट ठेवलेले आहेत. हे ग्लोव्ज धुवून मी वापर झाल्यानंतर धुवून कोरडे करून घेते आणि परत घडी करून मी जागच्या जागी ठेवते की नेक्स्ट टाईम ते मला इझिली मिळावे. त्याच्यासोबतच बेकिंग सोडा आहे, विनेगरसोबत मी बेकिंग सोड्याचा क्लिनिंगसाठीही वापर करत असते, म्हणून मग मी विनेगर आणि बेकिंग सोडा इथे ठेवलेला आहे. नंतर वरचे जे कॅबिनेट्स आहेत किचन ओट्यावरचे, तर तिथे मी सिरॅमिकचे बाऊल, प्लेट्स आणि काही मोठ्या साईजचे बाऊल, नंतर जेवण काढण्यासाठी काचेचे बाऊल असतात तर तेही मी ठेवलेले आहेत. या कॅबिनेट्समध्ये डेली लागणाऱ्या जर वस्तू ठेवल्या ना ते ते लवकर खराब होतात, कारण की सारखं चिकट हात लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे गॅसच्या वरती असल्यामुळे ना ते इझिली म्हणजे तिथे वाफेने किंवा आपल्या उष्ट्या हातांनी खराब होतात. म्हणून मग मी कमी प्रमाणात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ना तर त्या ठेवलेल्या आहेत. इकडे मी ग्लास ठेवलेले आहेत, काही भांडे जेवण काढण्यासाठी वापरते. नंतर आमच्या इकडे ज्यूस सोबत ना बॉटल्स मिळतात काचेच्या, त्याही मी जमा करून ठेवलेल्या आहेत, तर त्या मी त्या कॅबिनेट्समध्ये ठेवल्या आहेत. हे आहे ट्रॉलीच्या शेजारी पॅन्ट्री युनिट. तर पॅन्ट्री युनिटमध्ये मी हा काचेचा जार आणि दोन ग्लास ठेवलेले आहेत. नंतर हा काचेचा बॉक्स आहे, त्याखाली बरण्या आणि बडीशोपचे भांडे आहे. शेजारीच इकडे ग्लास ठेवलेले आहेत, कोणी आल्यावर पाहुणे वगैरे तेव्हा मी त्या ग्लासचा वापर करते. टी आणि शुगरच्या ह्या काचेच्या बरण्या आहे, पण मी त्या वापरत नाही. हा पितळी माझ्याकडे मसाल्याचा डबा आहे, पण मी तो पराठे वगैरे बनवताना त्याचा वापर स्पेशली म्हणजे पराठ्यांसाठी लागणाऱ्या वस्तू त्यात भरून ठेवलेल्या आहे. आणि त्या शेजारी छोटे कप आहेत, हे काचेचे बाऊल आहेत. नंतर हे पाहुणे आल्यावर लागणारे कप आहेत इथे ठेवलेले, छोट्या काचेच्या बरण्या आहेत आणि बाऊल आहेत आणि मोठं जेवण बनवण्यासाठी जे लागतं ते बाऊल आहे. हे पॅन्ट्री युनिट स्पेशली ना बरण्या ठेवण्यासाठीच बनवलेलं होतं, पण ना माझी लहान मुलगी ना त्यावर म्हणजे चढून त्या बरण्या काढायची आणि मग मग एकदा ना तिने त्याच्यातला एक भाग काढून टाकलेला, तर म्हणून मग मी तिथून बरण्या उचलून घेतलेल्या आणि या पॅन्ट्री युनिटमध्ये ठेवलेल्या आहेत.
कारण ते खूप नाजूक पण आहे जे आधी दाखवलेलं पॅन्ट्री युनिट, आणि त्याचं एखादं जरी काही वस्तू खराब झाली तर ते परत मिळत नाही, म्हणून मग मी सगळं इकडे ट्रान्सफर केलेलं आहे.
या पॅन्ट्री युनिट्समध्ये म्हणजे माझे काही पिठाचे डबे आहेत, ढोकळ्याचं पीठ, थालीपीठ, नंतर ज्वारी बाजरीचं, तांदळाचं पीठ आणि का इकडे खाली तांदूळ, डाळ वगैरे असं भरलेलं आहे. वरती थोड्या प्रमाणामध्ये कुरडई, साखर, ओट्स असं भरलेलं आहे. आणि ह्या बरण्यांमध्ये सगळे कडधान्य, तिखट, वर्षभरासाठी लागणारे आपले मसाले, नंतर बऱ्याच असं भरलेलं आहे. मिक्सर पण मी इथेच ठेवलेला आहे. मागच्या वेळेस मी जेव्हा ट्रॉली क्लिनिंग केली होती त्यावेळेस मला एका ताईंनी विचारलं होतं, या ट्रॉलीजला पाय आहेत का? हो, ह्या ट्रॉलीजला ना पाय आहेत. हे मॉड्युलर किचन आहे त्यामुळे हिला पाय दिलेला आहे. खालचा म्हणजे जो एरिया आहे तो संपूर्ण इझिली स्वच्छ करता यावा म्हणून. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, कारण तुमच्या कमेंट्स मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असतात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि तुम्हाला काही विचारायचं असतील प्रश्न तर मला नक्की विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे उत्तर देणार आहे.